नमस्कार. आजच्या आपल्या या लाईव्ह सेशनमध्ये मी आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. जाणूया विश्वाला हा आपला विषय कालच्या सेशनपासून कंटिन्यू आहे. हाच विषय आज आपण कंटिन्यू करणार आहोत. कालच्या सेशनमध्ये आपण बघितलं, वेगवेगळ्या गोष्टी आपण बघितल्या की नेमकं या विश्वामध्ये काय घडत होतं ज्या वेळेला सजीव सृष्टी निर्माण होत होती.
काय घडत होतं?
ही सजीव सृष्टी आपण घडत असताना या पृथ्वीवर कसे बदल होत गेले, या आकाशगंगा आकाशगंगा किती मोठ्या किती लहान, हे सगळंच आपण कालच्या सत्रामध्ये बघितलं. आज आपण अजून पुढे जाऊया की बघा की ज्या वेळेला माणूस हा प्रगत होत होता, प्रगती करत होता, त्यावेळेला आपण जर विज्ञानाच्या भाषेमध्ये जर बाळांनो जग बघितलं ना तर एक गंमत तुम्हाला सांगतो. विज्ञानाच्या भाषेमध्ये जर या जगाचा आपण अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की या जगामध्ये विज्ञान हे ॲरिस्टॉटल पूर्वीचं जग आणि ॲरिस्टॉटल नंतरचं जग या दोन भागामध्ये आपण विज्ञानाची दोन पार्ट आपण डिव्हाइड करू शकतो. म्हणजे ॲरिस्टॉटलच्या पूर्वी जग कसं होतं आणि ॲरिस्टॉटल नंतर जग कसं होतं. तर ॲरिस्टॉटलच्या पूर्वीचा जर आपण विचार केला ना तर तुमच्या लक्षात येईल की साधारण चौदाशे कोटी वर्षांपूर्वी जवळपास हे ब्रह्मांड तयार झालं. साडेचारशे कोटी वर्षांपूर्वी पृथ्वी निर्माण झाली. आजपासून साधारण एक लाख वर्षांपूर्वी आजपासून साधारण एक लाख वर्षांपूर्वी माणूस पृथ्वीवर अवतरला आणि तो हळूहळू हळूहळू उत्क्रांत होत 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 आज कधी निसर्गाशी आपण मैत्री करतो, कधी निसर्गाशी आपण भांडतो, है ना, निसर्गाला त्रास देतो. मग ह्या माणसाला साधारण आजपासून सहा हजार ते दहा हजार वर्षांपूर्वी शेती कशी करायची हे तंत्र मानवाला अवगत झालं.
<clears throat> त्यानंतर साधारण चार हजार वर्षांपूर्वी जमिनीतून धातू कसा काढायचा हे माणसाला समजायला लागलं. मग हळूहळू याची प्रगती होत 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 तो विचार करायला लागला. तर अशी माणसाची प्रगती आहे. आत्ता जर आपण विज्ञानाच्या प्रारंभाकडे गेलं तर आपण ॲरिस्टॉटल पर्यंत पोहोचूया. आणि हा जो ॲरिस्टॉटलचा काळ आहे किंवा ॲरिस्टॉटल असेल, त्यानंतर टॉलमी असेल, ह्या लोकांमुळे खरं तर हे सायन्स आपल्याला वेगळ्या अँगलने बघायला मिळालं. मी जसं कालच्या सत्रामध्ये तुम्हाला सांगितलं की भारताचं याच्यामध्ये योगदान होतं. यात भास्कराचार्य असतील, वराह मिहीर असतील, आर्यभट्ट असतील, सुश्रुत असेल, चरक असेल, या ऋषीमुनींनी भरपूर योगदान दिलं. पण हे बाराव्या शतकापर्यंत सापडतं. बाराव्या शतकानंतर भारतीय माणूस कुठे गुडूप झाला हे मात्र काही समजत नाही. पण या सगळ्यांच्या आधी ख्रिस्तपूर्व तीनशे चौऱ्याऐंशी, म्हणजे बघा मी काय सांगतो, before Christ three hundred eighty four years होता अशी त्या काळातली समजूत होती. फिलॉसॉफर हा सर्वात मोठा त्या काळात, हा सर्वात मोठा त्या काळातला बुद्धीच्या बाबतीत. मग ॲरिस्टॉटल हा एक ग्रीक बॅकग्राऊंडचा, ग्रीक कल्चरमधला व्यक्ती, ज्याचा प्रचंड प्रभाव या पृथ्वीवर राहून गेलेला आहे असा हा माणूस. त्याने तो एक विचारवंत होता, पण त्याने बऱ्याच गोष्टींबद्दल जी मतं मांडली ती बरीच मतं ही अगदी तंतोतंत खरी होती, पण काही मतं ही खोटी होती. लक्षात घ्या, म्हणजे विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात घ्या, मी तुम्हाला हे जे सांगतोय हे का सांगतोय की बघा, ॲरिस्टॉटलने सगळंच बरोबर केलं का? नाही. मी स्वतः सांगतोय तुम्हाला की ॲरिस्टॉटलने सगळंच जे काही शोध लावले, जे काही मतं मांडली, सगळी बरोबर नव्हती, काही चुकीची होती. याचा अर्थ आपण चूक करू शकतो. लक्षात घ्या, ॲरिस्टॉटलने केली की नाही, मग आपण पण चूक करू शकतो, पण चुका करत करत पुढे जाणं हे आपल्याला जमलं पाहिजे. आपण काय करतो, एक चूक करतो आणि ते थांबून जातो. आपण म्हणतो की नाही नाही मला हे जमणार नाही. नाही, चूक केल्यानंतर थांबू नका, मार्गी चालत राहा, पुढे चालत राहा, मार्ग निघतो आणि नवीन रस्ता सापडतो. ॲरिस्टॉटलने चुका केल्या होत्या ना, पण सगळ्या चुका होत्या का नाही? बाकी गोष्टी इतक्या परफेक्ट त्यांनी लिहिलेल्या होत्या की त्यांचं संशोधन किंवा त्यांनी मांडलेली मतं ही आजही आपण बऱ्याच ठिकाणी वापरत असतो. साधारण before Christ three eighty four years, तीनशे चौऱ्याऐंशी वर्षांपूर्वी मॅसेडोनियाजवळ ॲरिस्टॉटलचा जन्म झाला. तो प्लेटोचा शिष्य होता, प्लेटोचा शिष्य. पण विचार करा, हा ॲरिस्टॉटल अलेक्झांडर ग्रेट जो आहे त्याचा मात्र गुरु होता ॲरिस्टॉटल. तर हा ॲरिस्टॉटल खूप हुशार होता. प्लेटोच्या अकॅडमीमध्ये तो शिकायला जायचा. प्लेटो हा जास्त करून ह्युमन बिहेवियरवर बोलणारा शास्त्रज्ञ होता, पण ॲरिस्टॉटल असा होता, तो फिजिक्सवर बोलायचा, केमिस्ट्रीवर बोलायचा, बायोलॉजीवर बोलायचा, म्युझिकबद्दल बोलायचा, पेंटिंग्सबद्दल बोलायचा. असा हा एकदम अवलिया माणूस होता ॲरिस्टॉटल. आपण इथे का आहोत? आपण इथे का आहोत? आपल्या अस्तित्वाला काय अर्थ आहे? बघा, हा प्रश्न सगळ्या विश्वासमोर खूप मोठा प्रश्न त्या काळी होता. हा प्रश्न खरं तर आपल्याला प्रत्येकाला पडला पाहिजे की मी इथे का आहे? इथे म्हणजे काय, आपण पृथ्वीवर का आहोत? इथे मी असण्याचं कारण काय, उद्दिष्ट काय? आपण इथे असण्याचं काहीतरी कारण असलं पाहिजे. ही भावना खूप महत्वाची आहे. ॲरिस्टॉटलला कायम हा प्रश्न पडायचा. पुढे जाऊन प्रत्येक गोष्टीमध्ये निसर्गाची काहीतरी रचना आहे, काहीतरी प्लॅन आहे नेचरचा, त्याच्याशिवाय नेचर हे करणार नाही, असा विचार हा ॲरिस्टॉटल करायचा. त्याच्या या प्रकारच्या गोष्टींवर विचार करणं, त्याच्यातून काहीतरी शोधून काढणं, हे सगळं हा ॲरिस्टॉटल करायचा. आणि त्याला पुढे जाऊन टेलिओलॉजी असं नाव त्याने दिलं. ॲरिस्टॉटल एकंदर दीडशे प्रबंध त्याने लिहिले होते, त्यातले फक्त तीस उपलब्ध आहेत. हा, हे वाक्य महत्वाचं आहे. ॲरिस्टॉटलने एकशे पन्नास पेपर पब्लिश केले त्या काळी, दीडशे, आणि त्याच्यापैकी आता फक्त तीस प्रबंध उपलब्ध आहेत. आणि त्यातलं जे तत्वज्ञान आहे त्याच्यात कम्प्लीट फिलॉसॉफी आहे, फिजिक्स आहे, पॉलिटिक्सवर त्याने लिहिलेलं आहे, केमिस्ट्रीवर लिहिलेलं आहे, बायोलॉजी, खगोलशास्त्र या सगळ्या गोष्टींवर त्याने लिहिलेलं आहे. ॲरिस्टॉटल हा लिसियम नावाची अकॅडमी चालवायचा. लिसियम बरं का, लिसियम नावाची त्याची अकॅडमी होती आणि तो ती चालवायचा. असा हा ॲरिस्टॉटल होता. हा ॲरिस्टॉटलचं नाव तुम्हाला माहिती पाहिजे. त्याचं कारण सांगतो असं का, कारण ॲरिस्टॉटलने भविष्यामध्ये ज्या ज्या गोष्टी त्याने लिहिलेल्या चुकीच्या होत्या त्या पुढे शास्त्रज्ञांनी खऱ्या केल्या. जसं की कोपर्निकस नावाचा एक शास्त्रज्ञ होता. कोपर्निकसने ॲरिस्टॉटलचं मत खोडून काढलं. ॲरिस्टॉटल म्हणायचा की पृथ्वी सेंटरला आहे, सगळे ग्रह तिच्या अवतीभोवती फिरतात. कोपर्निकस म्हटला की हे खोटं आहे. कोपर्निकसने सिद्ध करून दिलं की सूर्य केंद्रभागी आहे आणि पृथ्वी त्याच्या अवतीभोवती फिरत असते. म्हणून सूर्यकेंद्री सिद्धांत ज्याला आपण म्हणतो तो सूर्यकेंद्री सिद्धांत हा कोपर्निकसने मांडला. मग त्यानंतर खूप शास्त्रज्ञ आले आणि यातला खूप महत्वाचा व्यक्ती म्हणजे केपलर.
बघा, केपलर हा जो होता याला नव म्हणजे न्यू आपण असं म्हणूया की नवीन खगोलशास्त्र रचणारा माणूस म्हणून आपण त्याच्याकडे पाहूया, अं, केपलरकडे. हा केपलर खूप भन्नाट माणूस बरं का. आणि ह्या केपलरने सगळ्या प्रकारच्या ग्रहांच्या फिरण्याच्या ज्या काही ग्रहांची गती असेल, ग्रहांची कक्षा असेल, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल त्याने मतं मांडली. हा सगळ्या जगाला उजेडात आणणारा खऱ्या अर्थाने शास्त्रज्ञ होता. याने खगोलशास्त्राबद्दल खूप मोठमोठे सिद्धांत मांडले आणि ते आजही खरे आहेत. जसं की पृथ्वी स्वतःभोवती फिरते, स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते, अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या कोपर्निकसमुळे आपल्या सगळ्यांसमोर आलेल्या आहेत. मग माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, हे भविष्यामध्ये <clears throat> Galileo नावाच्या शास्त्रज्ञाने बरंच बरेच पराक्रम केले. गॅलिलिओला खऱ्या अर्थाने आधुनिक युगाचा शास्त्रज्ञ, आद्य शास्त्रज्ञ है ना, सगळ्या शास्त्रज्ञांच्या आधी निर्माण झालेला शास्त्रज्ञ असं म्हणून सुद्धा त्याला ओळखलं जातं. तो एक बगावत करणारा बाग बागी होता. तो बागी, तो लढायचा, फाईट करायचा. कशा विरुद्ध? खोट्या विरुद्ध, अंधश्रद्धांविरुद्ध. ह्या गॅलिलिओने खऱ्या अर्थाने विज्ञान हे विज्ञान म्हणून पुढे आणलं. तोपर्यंत विज्ञान हे तत्वज्ञान म्हणून वापरलं जायचं. मग अशी ही जी पृथ्वी आहे, ही पृथ्वी कशी, कुठे, काय ही माणसाला कळली म्हणून आपण सोलर सिस्टीमचा अभ्यास करू शकतो. लक्षात घ्या. म्हणून या सोलर सिस्टीममध्ये आपण बघितलं की ही आकाशगंगा आहे. ही आकाशगंगा, ज्या आकाशगंगेमध्ये आपली एक सोलर सिस्टीम आहे, आहे की नाही? का आपण जर विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की शंभर अब्ज दीर्घिका या ब्रह्मांडात असण्याची शक्यता आहे आणि या एका दीर्घिकेमध्ये शंभर अब्ज आकाशगंगा राहतात. एका आकाशगंगेमध्ये शंभर अब्ज सूर्यासारखे तारे राहतात. कळतंय? आणि एक गॅलेक्सी ही साधारण दहा हजार लाईट इयर्स एवढी लांब असू शकते, हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. मग ही आपली सोलर सिस्टीम तुम्हाला दिसतंय की ही जी आपली सोलर सिस्टीम आहे, ही सोलर सिस्टीम, या सोलर सिस्टीममध्ये सूर्य आहे, सूर्याच्या जवळ बुध आहे, मर्क्युरी, त्याच्या बाजूला आहे व्हीनस, व्हीनस नंतर तिसऱ्या क्रमांकावर आपला प्लॅनेट आहे, त्याला आपण अर्थ असं म्हणतो. नंतर आहे मार्स, मार्स नंतर ज्युपिटर, सॅटर्न, युरेनस, नेपच्यून असे हे सगळे आहेत. आणि मागच्या महिन्यामध्ये एक भारी अपॉर्च्युनिटी आपल्या सगळ्यांना आलेली होती की हे जे सगळे ग्रह आहेत हे मागच्या महिन्यात एका रांगेत, म्हणजे असे ते काही डॉट्स म्हणून समोर दिसत नव्हते, पण ते एका रेषेत या आकाशामध्ये होते. अशी आपली सुंदर सोलर सिस्टीम आहे.
आणि या सोलर सिस्टीमचा जनक, फादर आहे आपला सूर्य. म्हणून आज आपण जाणून घेऊया या नोबेल सायन्स टॅलेंट सर्च परीक्षेच्या लाईव्ह सेशनमध्ये, जे आज सगळ्यांसाठी फ्री आहे, मात्र उद्यापासूनचे सेशन हे फक्त त्यांनाच असतील ज्यांनी कोर्स जॉईन केलेला आहे. सूर्य, सूर्याच्या जवळ सर्वात क्लोज पहिला जो प्लॅनेट आहे त्याला आपण मर्क्युरी असं म्हणतो. उजव्या बाजूला वर स्क्वेअरमध्ये जो दिसतोय तो मर्क्युरी आहे आणि खाली रेक्टँगलमध्ये सर्वात लेफ्ट साईडला जो दिसतोय तो मर्क्युरी आहे. मर्क्युरी, प्लॅनेट मर्क्युरी, ज्याला झिरो मून्स आहे, एकही चंद्र बुध या ग्रहाला नाही आणि त्याचं जे मास आहे ते पृथ्वीपेक्षा खूपच कमी आहे. तो अर्थच्या फाईव्ह पॉईंट फाईव्ह पर्सेंट एवढं मास त्याचं आहे. जे डायमीटर आहे ते आहे four thousand eight hundred seventy nine kilometre. म्हणजे जो एक व्हेरी स्लो, ते खूप हळूहळू फिरतो. A single day on Mercury is long as almost sixty Earth days. स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करायला त्याला पृथ्वीवरचे साठ दिवस लागतात, इतका तो स्लो फिरतो. As a result of this मग होतं काय लक्षात घ्या, साठ दिवसांनी तिथे पूर्ण एक दिवस होतो. म्हणजे साठ दिवस, पृथ्वीवरचे साठ दिवस, पृथ्वीवरचे दोन महिने मर्क्युरीचा एक भाग कंटिन्यू सूर्यासमोर असतो आणि एक भाग कंटिन्यू सूर्याच्या बॅक साईडला असतो. याच्यामुळे काय होतं, जो भाग सूर्याच्या एकदम समोर आहे, किती दिवस, साठ दिवस ना रे बाबा, दोन महिने, मग तिथे काय कमी टेम्परेचर राहणार का? भन्नाट टेम्परेचर, एकदम कडाक आहे ना, एन्जॉय the समर अशी परिस्थिती असते, चारशे तीस डिग्री सेल्सिअस. पण जो भाग, मला सांगा, आपल्याकडे फक्त बारा तास थंडी पडते, म्हणजे बारा तास रात्र होते, तर जे टेम्परेचर आहे ते किती कमी होऊन जातं, थंडी वाजते रात्री, पांघरायला लागतं. तिथे तर दोन महिने अंधारच आहे, तर टेम्परेचर अजून कमी होणार की नाही? म्हणून केवढं मायनस वन एटी डिग्री सेल्सिअसपर्यंत दुसऱ्या बाजूचं टेम्परेचर जातं. Since Mercury is close to the sun, सूर्याच्या जवळ आहे, it is very difficult to send a spacecraft to explore the planet. पण आपण बुध या ग्रहाचा अभ्यास करण्यासाठी तिथे प्लॅनेट पाठवणं मात्र खूप अवघड आहे बरं का. The gravity from the sun is constantly pulling on the spacecraft, causing the ship to need lots of fuel in order to stop or slow down at Mercury. जे सूर्याचं गुरुत्वाकर्षण आहे ना, ते आपण पाठवलेल्या स्पेसशिपला ओढतं, म्हणून तिथे खूप प्रचंड प्रमाणात फ्युएल लागतं की तिकडे ओढलं जायला नको म्हणून.
तरी सुद्धा नासाने, हा लक्षात घ्या, नासाने, नासा किती ग्रेट आहे ते तुम्हाला कळेल आता. There have been two space probes, दोन वेळा तिथे स्पेस प्रोब पाठवलेले आहेत. Sent to Mercury. The first was Mariner ten in nineteen seventy five. मग हा जो फोटो तुम्हाला दाखवला ना, हा त्या मरिनरनेच काढलेला फोटो आहे. The first was Mariner ten in nineteen seventy five. हा मरिनर टेन जो आहे <clears throat> brought us the first close-up picture of Mercury and discovered that planet had a magnetic field. Second space probe was a Messenger. Mercury is tough to study from the Earth. पृथ्वीपासून त्याचा स्टडी करणं कठीण आहे because it is inside the Earth's orbit. This means that when you try to look at Mercury, you are also looking at the sun. तुम्ही इथून मर्क्युरी पाहू नाही शकत. त्याचं कारण असं आहे की तो पृथ्वीच्या ऑर्बिटला मॅच करतो. म्हणजे तुम्ही जेव्हा सूर्याच्या समोर येणार तेव्हा आपण मर्क्युरी समोर येणार. म्हणजे तुम्हाला जर मर्क्युरी बघायचं आहे तर आधी तुम्हाला सूर्य दिसणार आहे. म्हणून आपण त्याचा पृथ्वीवरून अभ्यास करू शकत नाहीत. Bright light of sun makes it nearly impossible to see. आणि सूर्याच्या खूप उजेडामुळे आपल्याला तो दिसू शकत नाही. Because of this, Mercury is best seen right after the sunset or just before the rise. सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या आधी तुम्ही बुध म्हणजे मर्क्युरीचा स्टडी करू शकतात. दुसरा आहे शुक्र, प्लॅनेट व्हीनस. कसा आहे व्हीनस? तर व्हीनस जो आहे हा, याला सुद्धा एकही मून नाही, झिरो मून. पण व्हीनस जो आहे ना, व्हीनस हा नियर अबाउट अर्थच्या मास इतकं त्याचं मास आहे. त्याचं डायमीटर पण जवळपास पृथ्वीच्या एवढं आहे. म्हणून व्हीनसला पृथ्वीची सिस्टर पण म्हणतात बरं का. त्याचा डायमीटर आहे twelve thousand one hundred and four kilometre. तिथे एक वर्ष हे पृथ्वीवरच्या दोनशे पंचवीस दिवसांनी होतं, तर दोनशे त्रेचाळीस अर्थ डेज तिथे एक डे लागतो. ॲव्हरेज टेम्परेचर चारशे एकाहत्तर डिग्री सेल्सिअस. शुक्रावर बुधपेक्षाही जास्त तापमान आहे. तो सूर्यापासून एकशे आठ मिलियन किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. हा सुद्धा टेरेस्ट्रियल प्लॅनेट आहे. मग हा जो शुक्र आहे, व्हीनस, व्हीनस कसा आहे? तर Venus can be best describe with two words. तो क्लाउडी आहे आणि एकदम हॉट आहे. The entire surface of Venus is constantly covered by the clouds. These clouds made up mostly of carbon dioxide, <clears throat> which has a greenhouse effect, keeping in the sun's heat like a giant blanket. तिथे ना प्रचंड प्रमाणात कार्बन डायऑक्साईडचे ढग आहेत. मग ते काय करतात, तर ते शुक्रच्या सरफेसवर, व्हीनसच्या सरफेसवर ग्रीन हाऊस इफेक्ट क्रिएट करतात. जसं की सूर्याची उष्णता या सीओ टूच्या क्लाउड्सने अशी ब्लँकेट सारखी झाकून ठेवलेली आहे. त्याच्यामुळेच व्हीनस हा प्लॅनेटमधला सर्वात हॉट प्लॅनेट म्हणून ओळखला जातो. सोलर सिस्टीममधला सगळ्यात हॉट प्लॅनेट कोणता, तर तो व्हीनस आहे. It is even hotter than Mercury, which is much closer to the sun. Venus is a terrestrial planet like Mercury, Earth and Mars. This means it has a hard rocky surface. तिथे रॉकी सरफेस आहे. It is completely dry. तिथे कम्प्लिटली ड्राय असं सरफेस आहे. जॉग्रफी जर आपण बघितली तर तिथे पृथ्वीसारखे काही माउंटेन दिसतात, व्हॅली दिसतात, काही प्लॅटो दिसतात, पण तिथे पृथ्वीसारखी सजीव सृष्टी नाही. There are over hundred giant volcanoes. व्हीनसवर व्होल्कॅनोज खूप आहेत बरं का. शंभर किलोमीटर अंतरावर एकमेकांपासून भरपूर व्होल्कॅनोज तिथे दिसतात. How does Venus compare to Earth? Venus आणि अर्थ यांचं कम्पॅरिझन कसं करायचं, तर Venus is a very similar to the Earth. पृथ्वीच्या साईजमध्ये तो सेम आहे, मासमध्ये सेम आहे, ग्रॅव्हिटीमध्ये सेम आहे. Sometime it is called Earth sister planet. मी म्हटलं ना तुम्हाला, पृथ्वीची बहीण म्हणतात शुक्राला. Of course, Venus dense atmosphere and intense heat makes Venus very different in many ways. Water, an essential part of Earth, it's not found on the Venus. अर्थवर पाणी खूप महत्वाचं आहे, पण व्हीनसवर पाणी नाही. म्हणून मित्रांनो, हे लक्षात ठेवा की हा जो व्हीनस आहे याला अर्थ सिस्टर म्हणून ओळखलं जातं. अर्थ सिस्टर कळतंय? ही मग आपली अर्थ भारी आपली अर्थ. आपल्या अर्थला ब्ल्यू प्लॅनेट म्हणून ओळखलं जातं. आपली अर्थ ही पृथ्वी सूर्यापासून एकशे एकोणसाठ म्हणजे एकशे एकोणपन्नास म्हणजे जवळपास पंधरा कोटी kilometre distance, fifteen crore kilo kilometre distance हे अर्थ आणि सनच्या मध्ये आहे. मग आपली अर्थ एवढी भारी का? आपल्या अर्थवर एवढं सगळं कसं निर्माण झालं, है ना? हे सात कॉन्टिनेंट्स आपल्या अर्थवर कसे निर्माण झाले, ही सगळी खूप गंमतशीर बाब आहे.
हे सगळं मुलांना शिकायला भेटणार आहे. लक्षात घ्या, ही पृथ्वी कशी तयार झाली, हे सात सातच खंड का तयार झाले आहे की नाही, आणि एवढे डिस्टन्स काय यांच्यामध्ये, आफ्रिका इतके दूर का, अमेरिका एवढ्या दूर का, अंटार्क्टिका आणि आर्क्टिकमध्ये नेमका काय डिफरन्स आहे, हे सगळं मुलं खूप मजेशीर पद्धतीने या एन एस टी एसच्या ऑनलाईन कोर्समध्ये शिकणार आहे. या सा सेवन जे आपले <clears throat> continents आहेत, या सेवन कॉन्टिनेंट्सबद्दल, त्यांचं समुद्राबद्दल, पृथ्वीबद्दल हे सगळं मुलांना आता उद्यापासूनच्या सेशन्समध्ये शिकायला मिळणार आहे. उद्या आपल्या सेशनमध्ये पृथ्वीने मी सुरुवात करणार आहे. हे टॉपिक्स खूप महत्त्वाचे टॉपिक आहेत आणि मला तुम्हाला सांगायला आनंद होतो. बघा मित्रांनो, मागच्या वर्षी अशीच जी मुलं तुमच्यासारखे ऑनलाईन कोर्स करत होते, परवा म्हणजे सहा मार्चला हीच मुलं आता इस्रोच्या सहलीला जात आहेत. हो, सहा मार्च दोन हजार पंचवीस ते नऊ मार्च दोन हजार पंचवीस या काळात इस्रोची सहल जाते. जी मुलं मागच्या वर्षी पास झालीत, आता पुढच्या वर्षी तुमचा नंबर आहे, तर तुम्ही सुद्धा अभ्यास करा आणि पुढच्या वर्षी परीक्षेसाठी तयार राहा, कारण हीच परीक्षा तुम्हाला भविष्यामध्ये यश मिळवून देईल इस्रोला जाण्यासाठी. म्हणून उद्या भेटूया आपल्या रेग्युलर ऑनलाईन कोर्समध्ये. सगळ्यांना विनंती आहे की उद्या आणि परवा अजून दोन दिवस तीन दिवस ॲडमिशन सुरू आहेत. ऑनलाईन कोर्सचा प्रवेश हा सुरू आहे. तुम्ही ग्रुपवर दिलेल्या माहितीनुसार प्रवेश निश्चित करू शकता. उद्या पुन्हा भेटूया पृथ्वीच्या सगळ्या डिटेल माहितीसह आपल्या नेहमीच्याच वेळेवर साडेआठ वाजता. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि गुड नाईट.